अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये दोन हजारच्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो काय भाव विक्री होत आहेत पाहूया. दादा नमस्कार, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. दादा कुठून आले?
येडगाव.
येडगाव. काय भाव मागतायत आज?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. कुठली व्हरायटी आहे?
मेघदूत.
मेघदूत आहे. कितवा तोडा आहे आज?
पाच सव्वा.
पाचवा सहावा तोडा आहे. काय एकरी खर्च किती येतो?
त्यांची सरांचा माल आहे, बांगर सरांचा.
अच्छा, बांगर सरांचं. बांगर सर कुठे गेले? येत आहेत बांगर सर. माल चांगला आहे परंतु बाजारभाव चांगला मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. भाऊ नमस्कार. मित्रा नमस्कार.
हो नमस्ते.
कुठून आले?
वनकोटा.
वनकोटा म्हणजे पारनेर, गारगाव सॉरी.
गारगाव गारगाव.
काय भाव मागतात आज?
मागतात दोनशे सव्वा दोनशे रुपये.
दोनशे सव्वा दोनशे. व्हरायटी आर्यमान.
अरे मग
किती लागवड आहे?
अवघड आली आवरतच आता काय अर्ध
उरकत आलेले. कसा गेला सीझन?
सीझन काय नाही गेला यावर्षी, फेल गेला फेल.
चांगला गेला नाही, फेल गेला. दादा नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
कुठून आले?
वळतीवरून.
वळती, आंबेगाव तालुका.
हां,
काय भाव मागतात आज?
तीनशे रुपये मागायचे.
व्हरायटी आर्यमान.
अरे वा.
एकरी किती खर्च येतो?
एकरी सव्वा लाख दीड लाखपर्यंत येतो.
यंदाचा सीझन कसा गेला?
सीजन पहिला चांगला गेला महिन्यापूर्वी, पण आता या महिन्यात थोडी बाजार कमी आहे.
आता दिवाळी लॉस मध्ये गेली. काय बिबट्याची परिस्थिती?
बिबट्याची भयंकर परिस्थिती आहे आमच्या भागात. शिरूर, हां, शिरूर, जुन्नर, खेड, आंबेगाव तीन चारही तालुक्यात बिबट्याची परिस्थिती.
बिबट्याचा उपद्रव आहेच आहे. बर. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर तालुक्यामध्ये बिबट्याचा उपद्रव प्रचंड आहे. शेतकरी हतबल आहे. टोमॅटो उत्पादकांना बाजारभाव देखील चांगला मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आपल्याला पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक आज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमीच झालेली आहे. मित्रा, मला कुठून आला तू? गाव कुठलं? तालुका आंबेगाव, पुणे, जिल्हा पुणे, तालुका आंबेगाव. पप्पा कुठे आहे? नमस्कार.
नमस्कार.
कुठली व्हरायटी घेऊन आली?
मेघदूती.
काय भाव मागतायत?
दोनशे ऐंशी रुपये दिली.
दोनशे ऐंशी दिली. बरोबर. कितवा तोडा आहे
चौदा तोडायचं.
आज? चिरंजीवाला घेऊन आले, मागे लागला.
आलंय ना ते दीपावली. हा, दीपावली सुट्टी.
चला सावकाश जावा. दिवाळीच्या तुम्हाला शुभेच्छा. आज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव म्हणावे असे नाहीत. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
बीड.
बीड.
हम्म.
अरे बापरे, किती वाजता निघाले?
आठ वाजता.
रात्री.
हम्म.
किती क्रेट आणले?
एकशे पासष्ट.
काय भाव मागतायत?
दोन रुपये, अडीच रुपये, तीन रुपये.
काय यंदाचा सीझन
यंदा सीझन चालू आहे ना.
सीझन चांगला गेला का कसा गेला?
हा, चांगलाच गेला म्हणायचं ना.
चांगलाच गेला म्हणायचं. वाहतुकीला, तोडणीला खर्च भरपूर आहे.
भरपूर आहे. हा.
यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकरी आदबट्ट्यामध्ये आहे, नाराज आहे.
हा.
भाऊ नमस्कार हो, आपण कुठून आले?
नमस्कार. बीडवरून.
बीडवरनं झाले. किती क्रेट आहेत?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
हा.
काय भाव मागतायत?
काय मागायचे दोनशे रुपये, दोनशे वीस.
दोनशे अडीचशे रुपये.
हा.
काय यंदाचा सीझन?
सीझन यंदाचा फेल आहे. एक तर पावसाने पावसाने हे केलं आणि मार्केट.
यंदाचा सीझन फेल आहे. बरं, पाऊस पण खूप आहे आणि बाजारभाव पण नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होतील म्हणून शेतकरी दूरवरनं टोमॅटो विक्री करायला येत आहेत, परंतु बाजारभाव कमी असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. आता सोन्यासारखा माल आहे परंतु बाजारभाव नाही. दादा नमस्कार, कुठली व्हरायटी?
ते आरेमाने
अरे मन, काय भाव मागतात?
पावणे तीनशे, दोनशे ऐंशी,
किती क्रेट आहे?
शंभर कॅरेट आहे.
शंभर क्रेट आहे. काय यंदाचा सीझन?
सीजन निसर्गाने थोडीशी टोमॅटोवर मात केलेली आहे, पण ते लागवडी जास्त असल्यामुळे मग आवक आहे.
यंदाच्या वर्षी पाऊस अधिक झाला, त्याच्यावर टोमॅटोवर विविध प्रकारचे व्हायरस आले, बाजारभाव नाही. दांगट साहेब नमस्कार, दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण भाऊबीजेच्या शुभेच्छा सर.
आता दिवाळीचा आजचा शेवटचा दिवस आहे, टोमॅटोला काय बाजारभाव आहेत आज?
हम्म. आज टोमॅटो जरा करंट झालेली आहे. दिल्लीला जरा बाजार वाढले, माल कमी आल्यामुळं लोक पण घेणारी भरपूर झालेत. स्पर्धेमध्ये थोडे पाच पन्नास रुपये बाजार वाढलेले आहे.
साऊ
साऊ चारशे साडेचारशे रुपयापर्यंत, चुकून एखादं पाचशे पण झालेले आहे.
पाचशे रुपयेपर्यंत झाले.
चांगले. हा.
आणि मेघदूत आर्यमान
मेघदूत साडेतीन चारच्या दरम्यान.
बाजार वाढतील टिकतील काय?
बाजार आता शंभर टक्के सर्वच मार्केट ओपन झालेत. आता काही कुठला सण नाही, कुठल्या काही अडचण येणार नाही. ओपन मार्केट, मार्केटला कुठल्याही प्रकारचं बा बंद हा विषय राहणार नाही. त्याच्यामुळं बाजार चांगलेच राहतील.
आता ज्यूससाठी जे टोमॅटो घेतात त्याला काय बाजारभाव आहे?
त्यांना आता सध्या फक्त महाराष्ट्रातली एकच कंपनी चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं बाजार त्याला हे, पण तरी पण अ, अडीच रुपये ते तीन रुपये किलोच्या दरम्यान ते टोमॅटो घेतले जातात बाजारात.
असेच बाजारभाव वाढवा. तुमच्या तोंडामध्ये संपूर्ण दिवाळीचे लाडू आणि एक पोतभर साखर. शेतकऱ्याचा दुवा घ्या
सर्व शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या गोड गोड कुटुंबाला मार्केट समिती जुन्नर यांच्या वतीने, व्यापाऱ्यांच्या वतीने अ, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, भाऊबीजेच्या पण खूप खूप शुभेच्छा सर.
व्यापाऱ्यांच्या वतीने, तमाम शेतकरी वर्गाच्या वतीने व्यापारी बांधवांना देखील शुभेच्छा. टोमॅटोचे बाजारभाव वाढवा, शेतकऱ्यांचा दुवा घ्या, अशी शेतकरी वर्गाची अपेक्षा आहे. यंदाची दिवाळी शेतकऱ्यांची पूर्णपणे फेल गेलेली आहे. दादा नमस्कार, आज कुठली व्हरायटी घेऊन आले?
आहे साऊची.
साऊ आहे. काय भाव मागतायत?
मागच्या अडीचशे तीनशे.
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे पर्यंत मागितले. बर बर बर. किती क्रेट आहेत?
रेट किती?
जास्तीला दीडशे पावणे दोनशे.
दीडशे पावणे दोनशे. हा यंदाचा सीझन कसा गेला?
चांगला गेला म्हणायला काय.
चांगला गेला म्हणायचं, एक्सपोर्ट कमी गेला,
एक्सपोर्ट कमी आहे, एक्सपोर्ट कमी, त्याच्यामुळे माल कमी जातो. आपला आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशाला एक्सपोर्ट जास्त पाहिजे शेती क्षेत्रात. इराण, दक्षिण कोरिया, जपान हे दे या देशांना इम्पोर्टची गरज आहे. त्यामुळे टोमॅटो, कांदा आपला देश मोदी साहेबांनी एकत्र येऊन देशाशी संपर्क साधून कसा माल आपला एक्सपोर्ट होईल याची काळजी घेतली पाहिजे.
निर्यात वाढवली पाहिजे,
निर्यात एक्सपोर्ट केलं पाहिजे. मी एक्सपोर्ट इम्पोर्ट क्षेत्रात कामाला आहे. आपला कृषीप्रधान देश असून एक्सपोर्ट काहीच होत नाही. भारत देश कृषीप्रधान असून ते एक्सपोर्ट हे बैठकीनुसार झालं पाहिजे, अशी दक्षता केलं पाहिजे.
वाढवलं पाहिजे.
एक्सपोर्ट आता
भाऊ नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. आलमी.
आलमे. काय भाव मागतात आज?
आज अडीचशे ते साडेतीनशे.
अडीचशे साडेतीनशे. थोडे बाजारभाव आज वाढलेत का?
वाढले.
अच्छा, वाढलेत वाढलेत.
वाढले वाढले आज वाढले आज वाढले.
चला, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे व्हावेत, शेतकऱ्यांचा दुवा व्यापारी बांधवांना घ्या. नमस्कार साहेब, आज काय भाव विक्री झाली?
आज साव खपले चारशे सव्वा चारशे रुपये, पण अरे माझे हलके माल नाही एवढा उठाव नाही त्यांना.
हलक्या मालाला उठाव नाही.
हो, साव सव्वा चार रुपये गेले.
साव काय भाव गेले? यंदाचा सीझन कसा गेला?
यंदाचा सीझन तसं फेलच आहे, जवळजवळ आतभट्ट्यातच फेल सीझन म्हणायचं.
दिवाळी कशी गेली? दिवाळी
आता दिवाळी नेहमीप्रमाणे चालणार. आता दिवाळी किती काय करतं, दिवाळी करण्याची शेतकऱ्याला
बरोबर आहे. तोट्यात असलं तरी मुलाबाळांना गोड खायला घातलंच पाहिजे.
तोट्यात असलं तरी मुलाबाळांसाठी दिवाळी करावीच लागते.
बरोबर बरोबर आहे. यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकरी खूप अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्याच्या टोमॅटोला योग्य बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. व्यापारी साहेब नमस्कार हो, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा. टोमॅटोला काय बाजारभाव आहेत आज?
टोमॅटोचे बाजार भाव सहावे चारशे साडेचारशे.
साऊ चारशे साडेचारशे, मेघदूत
मेघदूत दोनशे अडीचशे रुपये.
आर्यमान
अरे म्हणणं काय दोनशे अडीचशे रुपये.
एकशे आठ.
ते दोनशे अडीचशे रुपये.
बाजारभाव वाढतील?
नाही वाढायचं साहेब, दिवाळीनंतरच.
अशा बाजारभाव वाढणार नाही. व्यापारी बांधव पॉझिटिव्ह विचार करत नाही, त्यांनी विचार करायला पाहिजे की बाजारभाव वाढवण्याचा आमचाही प्रयत्न राहील. शेवटी पुढे माल खपला पाहिजे, परंतु व्यापारी जर म्हणतात शक्यता कमी आहे. व्यापारी होत आहेत मालामाल आणि शेतकऱ्यांचे होत आहेत हाल, असं शेतकरी बांधव सांगतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
पारनेर.
पारनेर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
अर्धे
आर्यमान. काय भाव मागतायत?
नंतर दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे. किती क्रेट आहेत? क्रेट किती आणलेत?
दीडशे.
दीडशे आणले. लागवड किती?
नऊ हजार.
यंदाचा सीझन कसा गेला?
बेकार गेल्यानं झाले पण
बेकार गेला. दिवाळी
दिवाळीच बेकार
काय नवीन लागवड वगैरे?
नवीन आहे ना शाहू.
साऊ नवीन केलेली आहे. किती आहे लागवड?
नऊ हजार.
नऊ हजार आहे. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काय नाही, मार्केट कमिटी फक्त व्यापारी बोलावं एवढीच सूचना आहे.
व्यापारी वाढवावेत. बरोबर आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये व्यापाऱ्यांची संख्या घटलेली आहे, त्याच्यामुळे बाजारभाव पण पडून मागतायत. व्यापाऱ्यांची संख्या कमी आहे आणि त्याचा परिणाम मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. नारायणगावचं टोमॅटो मार्केट यंदाच्या वर्षी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं आतबट्ट्यामध्ये आहे, एक निश्चित आहे. आता आपण या ठिकाणी पाहतोय शेतकरी बांधव व्यापाऱ्यांची वाट पाहतात. आता ह्या एका गाडीवर जरा गर्दी झालेली आहे, तर बघूया नक्की काय भाव मागतायत, कुठल्या व्हरायटीचा माल आहे आणि एवढी गर्दी त्या ठिकाणी का केलेली आहे. बहुतेक एक नंबरचा माल असेल म्हणून खरेदी करायला झुंबड उडालेली असेल. बघूया काय भाव विक्री होते आणि मालाची गुणवत्ता कशी आहे.
काय करायचं? चार रुपये का सर? तीन ओकले
नमस्कार नमस्कार नमस्कार.
हे सोडून हे तीन ओकले चार रुपये, चारशे रुपये. हा
सहा रुपये लावा म्हणतो तुम्हाला.
चारशे अकरा लावता.
व्यापारी साहेब काय भाव मागताय?
चारशे अकरा रुपये माहिती.
साऊ आज जरा बाजार वाढले म्हणतायत ना?
हा,
कितवा तोडा आहे?
हे पहिले दुसरं तोडायचे आणि हे चौथा तोडा आहे.
पहिले दुसरे थोड्याचे चौथं
ते थोडं हलकं आहे एकोणीसचं.
अच्छा,
तीन ओकलं सुपर आहे. हे चारशे अकरा मागितले, हे तीनशे रुपये मागितले.
जाऊ जा.
आज काय पाचशे पर्यंत बाजार गेले ना?
नाही नाही, पाचशे
मोलला गेला, मोलला गेला असं एक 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 दोन गाडी गेली असती.
त्या साईड नेतो काय?
तुम्ही घेत नाही.
नाही गेले गेले, मग सांगितलं ना काही लोकांनी,
गेलं
त्यांचा स्टॉक संपला असेल किंवा घेतील पण ना. बरोबर.
झालं आमचं आमचं एवढंच आहे.
चला.
यंदाच्या वर्षी शेतकऱ्याची दिवाळी म्हणावी अशी गोड झालेली नाही. दांगड साहेब जरा घ्या दुवा तुम्ही,
घेतलाय दुवा सकाळीच घेतलाय साहेब, पाचशे रुपये.
असे पाचशे रुपयांनी घ्या. चला तुमचं कल्याण हो, तुमचं यंदाचा सीझन चांगला हो. शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या ठीक आहे, एक का होईना पण घेतली ना, एक गाडी का होईना घेतली ना.
सात आठ गाड्या घेतल्या पाहिजे कमीत कमी.
बर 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 बर.
आमचा माणूस काय म्हणते बघा. ए
बोला साहेब, काय शेतकरी काय म्हणतात बघूया जरा. साहेब नमस्कार हो.
नमस्कार.
काय हलाव आज?
आलावला आहे पाच पन्नास वगैरे आहे आज बाजार.
बाजार वाढलेत?
वाढतील अजून बाजार वाढतील, अजून शंभर टक्के बाजार वाढतील.
अच्छा, वाढतील अजून ना? आज काय बाजार भाव आहेत
सावला डिमांड चांगली आहे जरा, चार साडेचार पर्यंत आहे. एखादा वकल पाचशे गेलाय, पण चार सव्वा चार साडेचार रेग्युलर बाजार आहे.
आणि संकरित व्हरायटी?
आणि ते हायब्रिड थोडं डिमांड कमी आहे आता सणामुळं, पुढं मार्केट बंद आहेत ना, ते पण त्याचे बाजार वाढतील.
अच्छा,
ते दोन अडीचशे पासून तीनशे पर्यंत आहे.
तर बाजार वाढले पाहिजेत, शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे झाले पाहिजेत. भाऊ भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. ज्युनियर बोताड.
बोतार्डे. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
काय भाव मागतायत?
तर मागितली सव्वा सव्वा चारशे.
किती लागवड आहे?
लावगड आता दोन तीन शेतकरी.
दोन तीन शेतकऱ्यांची. म्हणजे तुम्ही एकत्रित आणता का फक्त वाहतूक करता?
वाहतूक करतो ना, आपला घरचा आहे.
घरचा पण माल आहे. काय अपेक्षित आहे?
अपेक्षित आहे पाचशे रुपये आज.
हा, आज जरा बाजारभाव पण टाईट आहे, पैसे तुमचे होतील.
हा,
काय यंदाचा सीझन
आणि पाण्यामुळे गेले बा.
पाण्यामुळे गेली, म्हणजे पावसामुळं. मार्केटला काय सूचना?
मार्केटला काय सूचना नाही.
व्यापारी बांधवांना काय सूचना?
व्यापाऱ्यांनी चांगल्या भावात माल घ्यावा शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना पैसे करून.
चांगल्या भावात माल घ्यावा. बघा, शेतकऱ्यांना पैसे करून द्यावे,
आजची अं, म्हणजे आज माल तोडायचा ना, आता दिवाळीमुळे मजूर भेटत नाही. घरच्या घरी सगळे आम्ही तीन शेतकऱ्यांनी एकत्र आलो. माझा तोडला, मग त्याचा तोडला, मग या याचा तोडला, हा ईर्षी करून तोडले
म्हणजे इर्जी करून तोडली.
पूर्वीच्या भाषेत इर्जिक,
का तर
इर्जी
पूर्वीच्या भाषेत इर्जिक म्हणायची.
भेटत नाही मजूर म्हणून इतकी परिस्थिती अवघड आहे.
आता काय लेबर मिळते नाही, पण मग आता परिस्थिती अवघड आहे.
बरोबर.
पण आम्ही सर्व असे शेतकऱ्यांनी काय केलंय बा, स्वतः शेतात जातो आता आणि एकमेकाच्या इर्जिकी करून, पूर्वी कसं इर्जिकी करून शेती करायची, तसं आता इर्जिकी करून आम्ही टमाटो तोडतो आणि घेऊन येतो.
लेबरला चारशे पाचशे रुपये रोज झालाय आज.
आणि त्याच्यामुळे आवक पण आता मार्केटमध्ये कमी झालेली आहे. असे ज्या ज्यांना वेळ भेटतो ते तोडून मार्केटमध्ये आणतात, त्याच्यामुळे दोन रुपये आता वधारलेत मार्केटमध्ये आणि आनंदाची गोष्ट आहे.
चांगले बाजारभाव वाढले पाहिजे, बाजारभाव वाढले पाहिजे.
हा भाव वाढले पाहिजे आणि आनंद आहे. दहा वीस रुपये वाढले शेतकऱ्यांचं, तेवढंच दिवाळी सा- चांगली होईल, साजरी होईल, आहे की नाही?
नक्की नक्कीच नक्कीच नक्कीच.
आम्हाला आनंद वाटेल. आणि असंच टमाटो बरोबर
चला, आज दिवाळीचा शेवटचा दिवस आहे, तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला पण वाणी साहेब दिवाळीच्या शुभेच्छा. का- टमाटाचे जसे बाजार दहा वीस रुपये वाढतात तसे कांद्याचे पण वाढावा, शेतकऱ्यांना भरभराटी यावा आणि सगळ्यांना आनंद मिळावा या दिवाळीच्या.
नक्कीच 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 नक्कीच
धन्यवाद.
नक्कीच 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 नक्की. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे वाढलेले आहेत. साऊ या व्हरायटीला साडेतीनशे, चारशे, साडेचारशे, एखाद दोन वकल पाचशे रुपयांनी देखील गेलेले आहेत. आणि ज्या संकरित व्हरायटी आहेत या संकरित व्हरायटीचा बाजारभाव दोनशे, अडीचशे, पावणे तीनशे पर्यंतचा आहे. आवक थोडीशी घटलेली आहे. दिवाळीचा आजचा शेवटचा भाऊबीज आहे, लेबर मिळत नाही. अनेक शेतकऱ्यांनी एर्जिक करून म्हणजे एकत्रित शेतकऱ्यांनी येऊन टोमॅटोची तोडणी केलेली आहे. शेतकरी बांधवांना टोमॅटो नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होत आहेत, त्यामुळे नाराज होऊ नका. आणि व्यापाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात, टोमॅटोचे चार पैसे अधिकचे कसे होतील याबाबतची काळजी घ्या. आणि बाजार समितीच्या सभापती संजयराव काळे, तुम्हाला देखील विनंती आहे, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटबद्दल शेतकऱ्यांच्या सूचना खूप चांगल्या आहेत, लोक चांगलं बोलतायत, टोमॅटो निर्यात झाली पाहिजे असं काही युवक शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये काय उपाययोजना करता येईल का, नाशिवंत माल जरी असला तरी तो निर्यात कशा प्रकारे करता येईल याचा सुद्धा विचार व्हायला हवा. तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साधारण पाच ते सहा हजार क्रेटची आवक झाली. साऊ या व्हरायटीला चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. आणि ज्या संकरित व्हरायटी आहेत, म्हणजे एकशे आठ मेघदूत आर्यमान याला बाजारभाव अडीचशे, पावणे तीनशे, तीनशे, साडेतीनशे रुपयेपर्यंतचा मिळालेला आहे. बाजारभाव वाढतील असं व्यापारी म्हणतात. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे, खूप मेहनतीनं माल पिकवतो, काबाड कष्ट प्रचंड करतो आणि बाजारभाव योग्य मिळाला नाही तर शेतकऱ्याची लुटमार झाली तर शेतकऱ्याचं हृदय पिळवटून निघतं. व्यापारी बांधवांनो, तुम्हाला देखील विनंती आहे, चार पैसे अधिकचे कमवण्यापेक्षा त्यातला एखादा रुपया, एखादा पैसा शेतकऱ्याच्या पदरात अधिकचा कसा पडेल याबाबतची काळजी घ्या, अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.